Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी तालुका व विविध ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या ठिकाणी कधी दुचाकी तर कधी चारचाकी वाहनातून प्रवास करावा लागतो. आमदार, खासदार, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री यांचे दौरे, नियोजित बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी चारचाकी वाहनाने यावे लागते. ग्रामीण भागातील काही पत्रकारांकडे चारचाकी वाहने असल्याने नेहमीच सोलापूरला वृत्तसंकलन करण्यासाठी टोल भरून यावे लागते. शासकीय वृत्तसंकलन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकार बांधव रोजच जिल्ह्याच्या ठिकाणी येत असल्याने टोलचा आर्थिक भुर्दंड पत्रकार बांधवांना सहन करावा लागत आहे. तरी जिल्हाधिकारी यांनी सोलापूर जिल्ह्यातील चारचाकी वाहन घेऊन वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणाऱ्या आणि जाणाऱ्या पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीचे शिष्टमंडळ बुधवारी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर करणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी दिली.